उद्या आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच आपल्या पंढरपूरचे कुलदैवत विठ्ठल रुक्मिणी यांची एकादशी. मग एकादशी म्हटली की आमच्या गावात परंपरेने दरवर्षी सालाबादप्रमाणे नेहमीच लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत जे शाळेत आहेत त्यांचीही प्रभात फेरी अशी काढली जाते. आणि ती प्रभात फेरी काढण्यासाठी आम्ही आवर्जून सगळी जी आहेत आजूबाजूला ती सगळी बघायला उभारलेलो असतो. आणि आज मला मौका मिळाला की आमच्या गावातील परंपरा जोपासणारी जे शाळा आहेत त्यांचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवावा. तर नक्की शेवटपर्यंत तुम्ही बघा. बघा मुलं मुली इतकी गुंग आहेत ना. आषाढी एकादशी दशी निमित्त जी प्रभात फेरी काढलेली आहे त्या झिम्मा, फुगडी, लेझिम हे सगळे खेळ घेतले जातात. आणि ह्या सर्व खेळामध्ये शिक्षकांचा, शिक्षिकांचा खूप मोलाचा वाटा आहे, कारण त्यांच्यामुळेच आपली संस्कृती, आपली परंपरा आहे ती मुलांच्यापर्यंत पोहोचवली जाते. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल नक्की सांगा बरं का मला. वेगवेगळ्या कलरच्या साड्या, वेशभूषा सर्व करून मुलं मुली स संपूर्ण गावामध्ये आमच्या प्रभात फेरी काढली जाते. हे बघा, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झाल्यासारखं वाटतं का नाही नक्की सांगा बरं. आणि नंतर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये, तिथे सर्व मुलं मुली तिथे येऊन दर्शन घेऊन पुढं पायी पायी चालत पूर्ण गावभर प्रभात फेरी काढली जाते. हे बघा, जशी पालखी असते पालखीची प्रतिकृती केलेली असते आणि जसं भक्तमंडळ उचलतात तसं मुलं उचलून धरतात. बघा किती छान वाटतं ना हे बघताना. शिक्षकाचाही विद्यार्थ्यांना खूप सपोर्ट असतो, खूप मदत करत असतात ते त्यांना. आणि मुली मुलं खूप खुश होऊन ह्या दिंडी सोहळ्यासाठी नटून थटून प्रभात फेरीसाठी सज्ज झालेले असतात. हे आहे आमच्या गावातील शाळेतील, आमच्या गावातील ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये ज्या प्रभात फेरी काढल्या त्या प्रभात फेरीमध्ये जी मुलं मुली आले होती त्यांच्या त्यांचा व्हिडिओ म्हणलं बनवून तरी आपण टाकूया चला, म्हणजे सर्वांना माहिती तर होईल. आमच्या गावात ही परंपरा ही जपली जाते. जरी सर्वांना पंढरपूरला जाता येत नसलं तरीही प्रभात फेरी काढून सर्व पंढरपूरला गेल्याचा आनंद घेत असतात. माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा बरं का.